आता तुम्हाला पण असं रील बनवायचं असेल, यावंच लागतंय आमच्या संगमनेरला. ते कुठं ते सांगायला तुमचा भाऊ आहेच ना. तर नमस्कार पब्लिक, मी तुमचा शुभम. तर मित्रांनो, आपण सलग 2 ते 3 दिवसापासून पेमगिरीचे व्हिडिओ बनवत आलोय. महाराष्ट्रातील सर्वात मोठे हे पेमगिरीचे वडाचे झाड आहे. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती नसेल की याच ठिकाणी शोले पिक्चरचा एक शूट झालेला होता आणि इथले वडाचे झाड बघितल्यानंतर धबधब्याचा एन्जॉय घेण्यासाठी जो रस्ता झाडापर्यंत येतो त्याच रस्त्याने आपल्याला पुढे जावं लागतं. थोडंसं 1 ते 1.5 किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपल्याला धबधबा दिसायला चालू होतो. हा व्हिडिओमध्ये जो धबधबा दिसतोय ना, त्याच धबधब्यापाशी आपल्याला जावं लागतं. सध्या पावसाळ्याचा सीझन असल्या कारणाने झाडांना फुटलेल्या हिरव्या पालवीने निसर्ग तर खूप छान दिसतो. धबधब्याच्या जवळ जाण्याच्या पहिले आपल्याला छोटासा ओढा वाहताना दिसतो आणि ते पाणी पुढे जाऊन बंधाऱ्याला जाऊन मिळतं. हा धबधबा लांबून जरी छोटा दिसत असला तरी खतरनाक स्पॉट, यावाच लागतंय संगमनेरला. कारण धबधब्याचे जसे जसे जवळ जात असतो आपण तसे मन खूप आनंदी होत असते. आनंदी तर आपण होणारच ना, कारण या पाण्यातून पुढे गेल्यानंतर आपल्याला हे दगड क्रॉस करून पुढे जावे लागते. हे सगळं जंगल क्रॉस करून पुढे गेल्यानंतर आभाळाला भिडणारा हा धबधबा बघायला मिळतो. व तुम्हालाही असे मोठे मोठे धबधबे बघायचे असेल तर कुठे लांब जायची गरजच नाही. नक्की व्हिजिट करा आपल्या पेमगिरीच्या मोरदरा धबधब्याला. असेच भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करून ठेवा तुमच्या भावाला.